परभणीतील आंदोलकाचा कोठडीमध्ये मृत्यू झाल्याचं बोललं जात आहे. रिपब्लिकन जनतेकडून महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आलेली आहे. परभणीमध्ये जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणं आंदोलन होणार आहे. त्यामुळे आता काही वेळातच आंदोलनाला सुरुवात केली जाणार, त्यामुळे इथे संघर्ष तीव्र होण्याची शक्यता आहे.
माझा आंबेडकरी समाजा नव्हे तर या इथं जे जे संविधान प्रेमी आहेत त्या संविधान प्रेमी सर्व जनतेला आव्हान आहे की उद्या आम्ही सोळा तारखेला या संविधान वाचवण्यासाठी आणि संविधान विरोधी काम करणाऱ्यांच्या विरुद्ध अख्खा महाराष्ट्र बंद करत आहोत आणि त्या महाराष्ट्र बंदला सर्व संविधान प्रेमी जनतेने पाठिंबा द्यावा.
परभणीमध्ये आता आपण पाहतोय आंदोलकाचा मृत्यू झाला, त्यानंतर महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आलेली आहे. ठिकठिकाणी आंदोलनं केली जाणार आहेत. नागपूर, पुणे, सातारा, परभणी या ठिकाणी मोर्चा निघणार आहे. नागपुरात अधिवेशन सुरू आहे आणि नागपुरात सुद्धा भीम अनुयायांकडून आंदोलन केलं जाणार आहे, मोर्चा निघणार आहे. या संदर्भात अधिक, अधिक माहिती घेऊयात. आमचे प्रतिनिधी रमेश महामुने आपल्यासोबत जोडले गेले आहेत. रमेश, महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आलेली आहे, काय हे संपूर्ण प्रकरण आहे आणि आता कशा प्रकारे इथं संघर्ष आणखी तीव्र होऊ शकतो?
जी जी परभणी शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा होता, त्या ठिकाणी संविधानाची प्रतिकृती त्या ठिकाणी होती, त्याची विटंबना झाली होती.
जी.
यानंतर त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर जाळपोळही झाला होता आणि लाठीचार्जही झाला होता. यामध्ये सूर्यवंशी नामक सूर्य सोमनाथ सूर्यवंशी नामक या आंदोलनकर्त्याचा न्यायालयीन कोठडीमध्ये मृत्यू झाला होता.
हम्म.
यानंतर आंबेडकर अनुयायी मात्र मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी संतोष व्यक्त या ठिकाणी त्यांच्या भावना तीव्र होत आहेत. या ठिकाणी आनंदराज आंबेडकरांनी महाराष्ट्र बंदचीही हाक दिली आहे.
हम्म. जी, कशा प्रकारे तयारी करण्यात आलेली आहे, कुठून मोर्चा निघणार आहे, परभणीमध्ये कशा प्रकारे इथं कडेकोट पोलिसांचा बंदोबस्त करण्यात आलेला आहे, कारण असा प्रकार परत घडू नये याकडून यासाठी काय खबरदारी घेतली जाते?
परभणी पोलीस प्रशासनाच्या वतीने या ठिकाणी चोख पोलीस बंदोबस्त देण्यात आलेला आहे. चौका चौकामध्ये या ठिकाणी त्यांनी त्यांचे ताफे तयार करून पोलिसांचा बंदोबस्त वाढवण्यात आलेला आहे. त्याच पद्धतीनं भीम अनुयायाच्या वतीने या ठिकाणी जिल्हा कार्यालयाजवळील मैदान आहे, उपोषणाचं मैदान, या मैदानावर त्यांनी या ठिकाणी ते धरणे आंदोलन देणार आहेत.
जी. हम्म. जी, धन्यवाद रमेश आपण दिलेल्या माहितीसाठी.